नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपण सध्याच्या स्थितीमध्ये सर्व रेकॉर्ड हे ऑनलाईन असल्यामुळे आपण सातबारा, फेरफार, आट हे आपण ऑनलाईन डिजिटल स्वरूपामध्ये या ठिकाणी काढतो. परंतु जुने जे रेकॉर्ड होते, जे सातबारा, फेरफार, अट हे आपण तहसील कार्यालयामध्ये अर्ज करून तहसीलदार साहेबाची सही शिक्का घेऊन आपण या ठिकाणी मिळवत होतो, ते सर्व ऑफलाईन होते. परंतु आता हे रेकॉर्ड सर्व ऑनलाईन झालेले आहे आणि जुने फेरफार सातबारा आपण या ठिकाणी आता अगदी 5 मिनिटांमध्ये घरबसल्या मोबाईलमध्ये नाममात्र शुल्क म्हणजे 30 रुपये या ठिकाणी भरून आपण ऑनलाईन या ठिकाणी काढू शकतो. याकरता मित्रांनो, आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आपण आपल्या मोबाईलमध्ये घरबसल्या काढू शकतो किंवा आपण एखाद्या ई सेवा केंद्रावर, ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा जाऊन आपण हा डिजिटल फेरफार या ठिकाणी आपण काढू शकतो. हा डिजिटल सिग्नेचर असलेला फेरफार आपण मोबाईलमध्ये कसे काढायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल पेजवर या सर्च या ऑप्शनमध्ये महाभूमी या ठिकाणी टाका आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी सर्वात वरती महाभूमी यावरती क्लिक करा. या ठिकाणी डिजिटल सिग्नेचर सातबारा फेरफार प्रॉपर्टी कार्ड यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला OTP base log in या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा. आपल्याला OTP base log in करून या ठिकाणी आपल्याला फेरफार काढायचा आहे. त्याकरता येथे तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. सेंड OTP यावरती क्लिक करा. दिलेल्या मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP OTP बॉक्समध्ये टाका आणि व्हॅलिड OTP यावरती क्लिक करा. त्यानंतर या पोर्टलवरती तुम्ही आता लॉग इन झाला आहात. लॉग इन झाल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, आपल्याला जुना फेरफार या ठिकाणी काढायचा आहे, जो आपण तहसील कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने मिळवत होतो. त्याकरता मित्रांनो, वरच्या पट्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी ई रेकॉर्ड हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर दिलेल्या रकान्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्याकरता या ठिकाणी कार्यालय यावरती क्लिक करा. यामध्ये आपल्याला तहसील कार्यालय या समोरील रकान्यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा आणि या ठिकाणी आपला जिल्हा या ठिकाणी निवडून घ्या. तालुका यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचा तालुका या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गाव या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा आणि या ठिकाणी तुमचे गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर दस्तऐवज या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा. यामध्ये तुम्हाला फेरफार, टिप्पणी, सातबारा, आट इत्यादी ऑप्शन आहे. या ठिकाणी आपल्याला फेरफार हा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, कारण आपल्याला आपला जुना फेरफार या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला समोर परत एक रकाना आहे, याच्यामध्ये आपल्याला गट नंबर टाकायचा आहे किंवा तुम्ही एक फेरफार जुना जर फेरफार नंबर असेल, फेरफार जर तुमच्याजवळ असेल तर त्या फेरफारवर एक डाव्या बाजूला वरती एक अनुक्रमांक असतो, तो नंबर जर या ठिकाणी टाकला तर सरळ या ठिकाणी तो फेरफार आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घेता येतो. आता या ठिकाणी हा एक जुना फेरफार आहे. या फेरफारवर डाव्या बाजूला नोंदणी अनुक्रमांक आहे, तो 5427 हा नोंदणी अनुक्रमांक जर आपण त्या रकान्यामध्ये टाकला आणि सर्च या ऑप्शनवरती जर सर्च केलं तर तुम्हाला हा फेरफार या ठिकाणी मिळून जाईल. जर तुमच्याजवळ जुना एखादा फेरफार नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी मात्र तुमचा गट नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करून आणि त्यानंतर आपल्याला फेरफार नंबर या ठिकाणी शोधायचा आहे. तो कसा शोधायचा आहे ही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता मित्रांनो, माझ्याजवळ अनुक्रमांक असल्यामुळे मी तो अनुक्रमांक या ठिकाणी टाकत आहे. अनुक्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर निळ्या कलरमध्ये सर्च हा ऑप्शन आहे, त्या सर्च या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या अनुक्रमांक संबंधित सर्व फेरफार नोंदी या ठिकाणी आपल्याला दिसतील. मित्रांनो, आपण आता वरती अनुक्रमांक टाकला, सर्च ऑप्शनवरती क्लिक केलं. आता खाली या ठिकाणी एक लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये सर्वे प्रथम रकान्यामध्ये सर्वे नंबर या ठिकाणी दिसतो. त्या सर्वे नंबरच्या समोर आपण जो वरती अनुक्रमांक टाकला तो नंबर आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. त्या नंबरच्या समोर परत आपल्याला स्क्रोल करून उजव्या बाजूला या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी व्ह्यू यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला तोच फेरफार आहे का तो आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. या ठिकाणी आता फेरफार ओपन झालेला आहे. फेरफार या ठिकाणी चेक करून घ्या आणि हाच फेरफार असल्यानंतर ह्या गोष्टी सर्व टॅली झाल्यानंतर आपल्याला आता हा फेरफार डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्याकरता पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी बॅक या बटनावरती क्लिक करा. इथून तुम्ही परत पूर्वीच्या पेजवर आता या ठिकाणी याल. व्ह्यू या ऑप्शनच्या पुढे डाउनलोड हा ऑप्शन आहे, यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला डिजिटल सातबारा डिजिटल फेरफार या ठिकाणी डाउनलोड होईल. परंतु आता त्यासाठी तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी बॅलन्स लागते, कारण आपण या ठिकाणी लॉग इन झालेलो आहोत. त्याकरता वरती या ठिकाणी अवेलेबल बॅलन्स 0 या ठिकाणी दाखवत आहे. त्याकरता आपल्याला या ठिकाणी पहिले बॅलन्स करून घेणे आहे. एक फेरफार डाउनलोड करण्यासाठी आपल्याला 30 रुपये शुल्क या ठिकाणी लागते. त्याकरता आपल्याला रिचार्ज अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आता नेट बँकिंगद्वारे, डेबिट क्रेडिट कार्डद्वारे किंवा UPI द्वारे या ठिकाणी पेमेंट करू शकता. त्याकरता आपल्याला इथे इंटर अमाऊंट आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. जितके तुम्हाला फेरफार डाउनलोड करायचे आहे त्यासाठी तितकी अमाऊंट या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही UPI, net banking, debit, credit कार्डद्वारे जे तुमच्याकडे सुविधा असेल त्याद्वारे तुम्ही या ठिकाणी तुमच्या अकाउंटला बॅलन्स या ठिकाणी करून घ्या. मी या ठिकाणी नेट बँकिंगद्वारे या ठिकाणी माझ्या अकाउंटला या ठिकाणी मी बॅलन्स करून घेतलेले आहे. Your payment was successfully असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. माझ्या अकाउंटला बॅलन्स या ठिकाणी झालेले आहे. परत आपल्याला आता पूर्वीच्या पेजवर या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही असं काही प्रोसिजर करताना लॉग आउट जर झाला तर परत तुम्हाला मोबाईलद्वारे मोबाईल नंबर टाकून OTP टाकून या ठिकाणी परत लॉग इन या ठिकाणी व्हायचं आहे आणि आपल्याला या पेजवर या ठिकाणी यायचं आहे.
मित्रांनो, आता या पेजवर आपण आल्यानंतर परत पूर्वीची जशी आपण माहिती या ठिकाणी भरली होती तशी या ठिकाणी माहिती भरायची आहे. कार्यालय या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. तहसील कार्यालय या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर जिल्हा आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा यानंतर झाल्यानंतर तालुका आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे गाव आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर दस्तऐवज या ठिकाणी आपला फेरफार या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्ही गट नंबर टाका किंवा मग तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाका. नोंदणी क्रमांक टाकणे हे सोपे आहे, कारण आपल्या जर पूर्वीची जर एखादी फेरफारची नक्कल या ठिकाणी असेल तर त्यावरून आपण नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. संबंधित नोंदणी क्रमांकाला जे काही गट नंबर या ठिकाणी अटॅच आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येतील. आता वरती आपण अवेलेबल बॅलन्स या ठिकाणी 30 रुपये या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे, कारण की मी माझा रिचार्ज या ठिकाणी मारून 30 रुपये बॅलन्स या ठिकाणी घेतलेले आहे. आता आपल्याला या ठिकाणी व्ह्यू आपण या अगोदरच या ठिकाणी बघितलेला आहे. आता त्या समोरील डाउनलोड यावरती क्लिक करा. डाउनलोड यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म यावरती क्लिक करा. कन्फर्म यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फेरफार या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. मित्रांनो, आता या ठिकाणी आपला फेरफार डाउनलोड झालेला आहे. या ठिकाणून आपल्याला आता बाहेर पडायचे आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये माय फाईल या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी डाउनलोड जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचा आहे आणि डाउनलोड या फाईलमध्ये आपली आता PDF file या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे, ती या ठिकाणी आपल्याला ओपन करायची आहे. त्याकरता मी या ठिकाणी माय फाईलमध्ये आलेलो आहे. डाउनलोड यावरती क्लिक केलेलं आहे. आता या ठिकाणी माझी फाईल या ठिकाणी दाखवण्यात येत आहे, त्यावरती क्लिक करायचं आणि तुमचा फेरफार या ठिकाणी आता आपण बघून घ्यायचा. याची प्रिंट आपण या ठिकाणी काढून घ्यायची. याच्यावरती डिजिटल सिग्नेचरचा सिम्बॉल सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण हा डिजिटल फेरफार या ठिकाणी कोणत्याही शासकीय कोर्टाच्या आणि विविध कामासाठी आपण या ठिकाणी वापरू शकतो. यामध्ये कोणतीही अडचण तुम्हाला आता इथून पुढे येणार नाही. तसेच तुम्हाला आता तहसील कार्यालयामध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करून या ठिकाणी फेरफार करण्याची आवश्यकता नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही मोबाईलमध्ये किंवा महासेवा केंद्रावर सुद्धा या ठिकाणी जाऊन हा डिजिटल फेरफार तुम्ही या ठिकाणी काढू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण जुन्या पद्धतीचे जे फेरफार आहे ते ऑनलाईन पद्धतीने कसे काढायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.